नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anumadhu Kitchen. आज आपण पारंपरिक रेसिपी खमंग खुसखुशीत गव्हाचं पीठ व गुळाच्या गोड पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या गोड पुऱ्या खूपच चविष्ट लागतात आणि पौष्टिकही आहेत. तुम्ही या पुऱ्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनलाही बनवू शकता किंवा प्रवासालाही नेऊ शकता. चार ते पाच दिवस सहज टिकतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. गोड पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी सव्वा कप गूळ घेतला आहे. आता हा गूळ एका पातेल्यात घालूया. गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचंय. सव्वा कप गूळ आहे तर सव्वा कपच पाणी घ्यायचं. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये वितळून घ्यायचंय. तर इथे पाणी छान उकळलंय आणि सगळा गूळही मेल्ट झालाय. आता गॅस बंद करू व हे पाणी एका मोठ्या भांड्यात गाळून घेऊया. म्हणजे मग गुळामध्ये थोडाफार कचरा असेल तर तो निघून जाईल.
आता यामध्ये घालूया दोन चमचे तेल आणि थोडं चिमूटभर मीठ. गोडाचा पदार्थ आहे, चिमूटभर मीठ घातलं तर त्याची लज्जत आणखी वाढते. त्याचसोबत पाव जायफळ किसून घालायचे. गुळामध्ये जायफळाची चव खूप छान लागते. गुळाचं पाणी आता थंड झालंय. आता यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे तिळाची भरड. तीळ हलकेसे भाजून मिक्सरमध्ये याची जाडसर भरड करून घेतली आहे. आता यामध्ये घालूया गव्हाचं पीठ. लागेल तेवढं गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं. सुरुवातीला एक कप गव्हाचं पीठ घातलं, मिक्स करू व पुन्हा एक कप गव्हाचं पीठ ॲड केलंय. गव्हाचं पीठ तुम्हाला कमी जास्त लागू शकतं.
इथे मला साडेतीन कप गव्हाचं पीठ लागलं आहे. आता हातानेच पीठ मळून घेऊया. आता पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी दोन चमचे बारीक रवा घालायचा व घट्ट पीठ मळून घ्यायचे. तर हे पहा, पीठ मळून झालंय. आता पिठावर थोडंसं तेल टाकून पुन्हा पीठ मळून घेऊया. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटायला घेऊया. जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही अशी पुरी लाटून घ्यायची. आषाढ महिन्यात ह्या पुऱ्या आवर्जून बनवल्या जातात, पण ह्या गोड पुऱ्या इतर वेळीही तुम्ही बनवू शकता. नाश्त्याला, मुलांच्या डब्याला किंवा प्रवासालाही नेऊ शकतात. चार ते पाच दिवस सहज टिकतात. तर पहा, पुऱ्या लाटून झाल्या. आता या तळून घेऊ. पुऱ्या तळण्यासाठी मी तेलही गरम करून घेतलंय. आता तेलात पुरी सोडूया. पुरी तेलात सोडल्यावर पुरी झाऱ्याने अशी दाबायची म्हणजे पुरी छान टम्म फुगते. एक बाजू तळून झाली की उलटी करून दुसऱ्या बाजूनेही छान सोनेरी रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या.
तर तुम्ही पाहू शकता मस्त टम्म पुरी फुगली आहे. तर अशाच पद्धतीने लो टू मीडियम आचेवर सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गूळ असल्यामुळे या पुऱ्या लवकर तळल्या जातात. फुल गॅसवर पुरी तळू नका, कारण गुळाची पुरी आहे ती जळण्याची शक्यता असते, म्हणून मंद ते मध्यम आचेवर सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तयार झाल्या गरमागरम खमंग खुसखुशीत गव्हाचं पीठ व गुळाच्या गोड पुऱ्या. या पुऱ्या तुम्ही शेंगदाणा चटणीसोबत किंवा अशाचही खाऊ शकता. खूपच चविष्ट लागतात आणि पौष्टिकही आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने गोड पुरी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या anumadhu kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.